श्रीराम नामाची महिमा. एक घडी, अर्धी घडी, अर्धी पुन्हा अर्धी. तुलसी चर्चा रामाची, नष्ट होती अपराधी. या दोह्यात गोस्वामी तुलसीदासजींनी रामनामाच्या महिमेबद्दल सांगितले आहे. ते म्हणतात की रामाचे नाव जर कोणी एकदाही मनापासून घेतले तर त्याचे समस्त पाप नष्ट होतात. त्यामुळे जेव्हा शक्य होईल तेव्हा सत्संग करा किंवा रामनामाची चर्चा अवश्य करा. यातून माणसाच्या नकळत केलेल्या कोटी पापांचा नाश होतो. आजच्या या व्हिडिओत आपण रामनामाचा महिमा आणि फक्त एकदाच रामनाम घेतल्याचे फळ काय असते हे एका सुंदर कथेतून समजून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. वेदांनुसार रामनामाचे फार मोठे महत्त्व आहे. शास्त्रांमध्ये म्हटले आहे, कलियुग केवल नाम अधारा, सुमिर सुमिर नर उतरहीन पारा. याचा अर्थ असा आहे की कलियुगामध्ये केवळ भगवान रामाचे नामस्मरण करून माणूस मुक्ती प्राप्त करू शकतो. यासंबंधीची एक कथा कल्याण ग्रंथामध्ये हनुमान प्रसाद पोद्दार यांनी लिहिली आहे. एका गावात दोन भाऊ राहत होते. मोठा भाऊ खूप वाईट स्वभावाचा होता. तो दारू पित असे, जुगार खेळत असे, संतमहात्म्यांचा अपमान करत असे आणि सत अधर्माचे कार्य करत असे. तर त्याचा धाकटा भाऊ अत्यंत सज्जन स्वभावाचा होता. धाकट्या भावाला भागवत प्रेम होते. तो रोज देवाची पूजा करत असे, संतमहात्म्यांचा आदर करत असे आणि दानधर्म करत असे. मोठ्या भावाला हे सर्व पाहून खूप राग येत असे. तो धाकट्या भावाला शिव्या देत असे आणि मारहाणही करत असे. यामुळे धाकटा भाऊ खूप दुःखी होत असे. त्याला चिंता वाटत असे की माझा मोठा भाऊ इतके पाप करत आहे, त्याचे पाप त्याला नरकातही जागा मिळू देणार नाही. त्याने आपल्या भावाच्या सद्बुद्धीसाठी देवाकडे प्रार्थना केली. एके दिवशी त्यांच्या गावात एक संत आले. संतांनी तीन दिवस गावात प्रवचन केले. धाकट्या भावाला याची माहिती मिळताच तो संतांच्या चरणी पडला आणि आपल्या भावाबद्दल त्यांना सांगू लागला. संतांनी त्याला दिलासा दिला आणि सांगितले, चिंता करू नकोस, मी तुमच्या घरी राहायला येतो. बाकी सर्व रामावर सोड. धाकटा भाऊ आनंदाने संतांचा आदर सत्कार करण्याची तयारी करू लागला. पण मोठ्या भावाला हे सर्व पसंत नव्हते. त्याने रागाने धाकट्या भावाला बोलावले. मात्र धाकट्या भावाने त्याला सांगितले की संतांना गावातल्या लोकांपुढे आमंत्रण दिले आहे.
त्यामुळे त्यांना नाकारल्यास गावात बदनामी होईल. बदनामीची भीतीने मोठ्या भावाने संतांना घरी राहण्याची परवानगी दिली. रात्री संत आणि धाकट्या भावाने एकत्र भजन केले. मोठ्या भावाला संतांचा आणि भजनाचा खूप त्रास होत होता. नशेत असलेल्या मोठ्या भावाने संतांना शिव्या दिल्या. संतांनी त्याला राम राम म्हणण्याचा आग्रह केला. शेवटी संतांच्या दबावामुळे मोठ्या भावाने अनिच्छेने राम राम उच्चारले. संत म्हणाले, तू आज रामनाम घेतले आहेस, हे तुझे आयुष्य बदलून टाकेल. काही दिवसांनी मोठ्या भावाचा मृत्यू झाला. यमदूत त्याला घेण्यासाठी आले. त्यांनी त्याचे पापांचे खाते पाहिले, पण त्याने एकदाच राम नाव घेतल्याने ते असमंजस झाले. यमदूतांनी यमराजांकडे विचारणा केली. यमराजही उत्तर देऊ शकले नाही. नंतर ब्रह्मदेव, इंद्र, महादेव अशा सर्व देवांकडे विचारणा झाली. शेवटी श्रीरामांकडे उत्तर मिळाले. श्रीराम म्हणाले, रामनामाचा प्रभाव प्रत्यक्षात दिसत आहे. ज्याने आयुष्यभर पाप केले त्याला आज सर्व देव पालखीतून नेत आहे. मित्रांनो, या कथेतून तुम्हाला रामनामाच्या महिमेचे महत्त्व नक्कीच कळले असेल. कृपया व्हिडिओला लाईक करा, तुमचे अभिप्राय कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम.